कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील सिद्धनाथ पान कंपनीचे मालक शशिकांत नलवडे साहेब यांच्याशी सध्याची नागवेलीची परिस्थिती आणि मार्केट याविषयी चर्चा करणार आहोत. तसेच बदलते पानमळे नागवेली याबद्दलही इत्यंभूत माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नलवडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. नलवडे साहेब, तुमच्यासाठी आमचा पहिला प्रश्न आहे, सिद्धनाथ पान कंपनी बेडगमध्येच का सुरू केली?
मुळात बेडगमध्ये आणि इतर परिसरात पानमळी भरपूर आहेत, त्यामुळे स्थानिक बाजारपेठ निर्माण व्हावं म्हणून या उद्देशानं आम्ही बेडग येथे पानाची स्थापना केली.
हं. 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 हं.
जवळजवळपास पंचवीस वर्षे झाली.
हं.
एक माझा पुतण्या आणि असं कामगार म्हणून आम्ही असे तिघजण मिळून ही कंपनी सिद्धनाथ पान कंपनी या नावानं चालवत आहे.
हं. ओके. नलवडे साहेब, जर पान कंपनी म्हटलं तर बऱ्यापैकी मुंबई ही एक बाजारपेठ पानाची मोठी होती, मात्र मुंबईच्या धर्तीवर तुम्ही बेडगमध्ये सुरू केली. सुरुवातीचा काळ कसा होता?
सुरुवातीचा काळ थोडासा सहा महिने आपल्याला जरा थोडासा दमवला.
हं.
त्यानंतर मात्र मग आपली स्थानिक बाजारपेठ इतकी जोरात झाली की मुंबईसारख्या ह्याच्या हे सुद्धा तिथली स्थानिक पेटा कमी बंद पडल्या जवळजवळ, आणि शक्यतो माल आपला तिथनंच जास्त जातोय.
हं. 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 बेडग पाठोपाठ आणि कोणत्या अशा गावामध्ये पान कंपनी आहे का जवळपासच्या?
जवळपास नरवाडमध्ये आहे, परत आरगमध्ये होती ती थोडीशी आता कमी झालेली आहे, आणि शिरगाव चिक्कोडी साईडला थोडी पान कंपनी आहे.
हं. हं. हं.
पण आपला जो ह्यो भाग आहे मिरज सेंटरचा, त्या मिरज सेंटरची पानं आपल्याला टिकाऊपणा जास्त आहे या सेंटरचा, त्यामुळं हा सेंटर अतिशय चांगला आणि उत्कृष्ट पानं हे करणारा सेंटर आहे मिरज सेंटर हा.
हं. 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 हां. व्यापारी असू द्यात किंवा ग्राहक असू द्यात, आपल्या या भागातील पानाला कशी मागणी आहे?
पानाला आपल्याकडं देशी पान म्हणून हे आपले टिकाऊपणा असल्यामुळं त्या पानाला मागणी आहे.
हं. हं.
सध्याचं मार्केट रेट तीनशे धरून एकवीसशे रुपये मार्केट रेट आहे.
हं. हं. हं.
कालचाच भाव एकवीसशे रुपये चांगल्या पानाला झालेला आहे.
हं. हं, हं. पानामध्ये किती प्रकार पडतात?
पानामध्ये आता सध्या पूर्वी कसं हक्कल कापायची, कळी कापायची, फाफडा कापायचा. आता कसं झाले सरपटमध्ये जास्त कापतात, क्वचितच एखादा कुठंतरी येचून कापतोय, नाहीतर फाफडा आणि कळी हा दोनच प्रकार आता सध्या राहिलेला आहे.
हं. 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 अ, नलवडे साहेब, पानाला आयुर्वेदिकामध्ये अ, जास्त महत्त्व आहे, म्हणजे पान खाल्ल्यावर आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं, याबद्दल तुमचं मत काय?
बरेच व्हिडिओ मी बघितले पानाबद्दल, म्हणजे एखाद्या ब्लॉकेज वगैरे असतात, लसूण वगैरे पान आणि हे मध वगैरे खाल्ला तर रोज सकाळी आणि संध्याकाळी पान खाल्लं तर ब्लॉकेज बऱ्यापैकी राहत नाहीत आणि आयुर्वेदिक पानाला भरपूर महत्त्व आहे.
हं. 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 हं.
आपलं जी अ, सध्या सिद्धनाथ पान कंपनी आहे, त्याचं कामाचं तुमचं नियोजन कसं असतं? किती वाजता ही पान कंपनी सुरू होते आणि किती वाजेपर्यंत त्याचं सौदे चालतात?
संध्याकाळी चार पाणी याला दुपारी दोन वाजल्यापासून चालू असते.
हं.
आम्ही पाच वाजता इथं मालक या नात्याने आम्ही हजर राहतो.
हं.
पाच वाजल्यापासून सहा वाजता जी आवक येत्या त्याची आवक घेऊन साडेसहाला आम्ही इथं लिलाव चालू करतो.
हं. हं. हं.
ते संध्याकाळी माल संपोस्तोवर आपला लिलाव असतो.
हं.
तिथनं मग काय गाड्या बिड्या हे ब हे करून भरून मग दहा वाजता आपला इथं लिलाव चालू असतो.
हं. शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे आपल्या पान कंपनीस?
शेतकऱ्याचा भरपूर प्रतिसाद आहे आणि लोक आपल्याला रेटखंड आपल्या पान कंपनीचा रेकॉर्ड आहे, त्यामुळे शेतकऱ्याला आपल्याला प्रतिसाद भरपूर.
हं. हं. वर्षभरामध्ये कोणत्या म्हणजे भागा म्हणजे कोणत्या दिवसामध्ये जास्त पानाची आवक होते आणि कधी घट होते?
आता जूननंतर पावसाळा चालू झाला आणि हवा पडली की पानाची आवक वाढत्या आणि गणपती, दसरा या ह्याच्यात पानाला जास्त मागणी राहते.
हं. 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 बरं. अ, नलवडे साहेब, वर्षभरामधील बारा महिन्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये किंवा कोणत्या क- क- काळात जास्त पाण्याचा उच्चांकी रेट जातो?
शक्यतो गणपती सप्टेंबर महिन्यात गणपती आला, गवर गणपती, की त्यावेळेला उच्चांकी दर आपल्या पानाला मिळतो.
हं. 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 आणि उन्हाळ्यामध्ये कसं पानाचा रिस्पॉन्स असतो?
उन्हाळ्यामध्ये जानेवारीनंतर संक्रांत झाली की आपला उतरण होत्या, त्यामुळे चार महिने आपला स्लॅक सीझन जातो देशी पानाचा.
हं. हं. हं.
त्यामुळे मिनिमम आपल्याला काही त्यांना दोनशे ते चारशे रुपये प्रमाणे असा खर्च वजा थोडीसं हे राहते, नाही तर ज्याचं त्याला होते चार महिने.
हं. बरोबर.
पण उच्चांकी रेट आठ महिनेच शेतकऱ्याला भाव परवडतो.
ओके. नल नलवडे साहेब, सगळ्यात जास्त कोणत्या पानाला मागणी आहे आता सध्याच्या रेटला?
आत्ता सध्या तर कळीची मागणी जास्त आहे.
हं.
त्यानंतर मग गुजरात लाईनला फाफडा चालू झाला, मग फाफड्याचा रेट जास्त वाढतो.
हं. फाफडा आपल्या महाराष्ट्रात असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्रात मागणी आहे का?
तशी महाराष्ट्रात महाराष्ट्रात मागणी नाही फाफड्याची.
हं.
फाफड्याची मागणी गुजरात साईडला चांगली, सुरत साईड.
हं. आपल्या भागात फाफड्याला का मागणी नसेल असं का वाटतं? कशाबद्दल नाही?
हा माल कटिंग करून पिकवून गुजरात साईडला जास्त तिकडं भाग पानं जातात.
हं. हं. हं.
आपल्याकडे हा पान कोण खात नाही जास्तीचे, त्यामुळं आपल्या भागात चालतो.
हं. कमी आहे. नलवडे साहेब, पूर्वी जर बघितलं तर बेडग असू दे, नरवाडा असू दे, मल्लेवाडी असू दे, एरंडोली असू दे, हा जो पट्टा होता इथं नागवेली म्हणजे पानमळे जास्त होते. आता पानमळे त्या तुलनेनं कमी झाले. अं, त्या तुलनेनं पानमळे कमी होण्याचं कारण आपणास काय वाटतं?
पानमळे कमी होण्याचे कारण म्हणजे सध्या देशी पान खाणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे.
हं.
जुनी जुनी लोक जाणकार होती ती बी देशी पान खात होती.
हं. हं.
आता टपरीवर एकतर मावा, कलकत्ता, बनारस याची असल्यामुळे हा पीक आता लिमिटमध्ये राहिलेला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं जर आवक वाढली किंवा शेतकऱ्यांनी जास्त पानमळे झाले तर याची भविष्यात रेट कमी होऊ शकतात आणि जर हे कमी झाले, मळे कमी झाले तर रेट वाढू शकतात.
हं. ओके. आणि अ, तसं द- बघितलं तर अ, पानमळ्यात काम करणारे कुशल कारागीर सुद्धा कमी झाले आहेत. हे सुद्धा कारण असू शकते का पानमळे कमी होण्याचं?
आता काय झाले, पूर्वी शाळा सोडली की पोरं पानमळ्याची ह्याला शिकाय जात होती.
हं.
आता काय झाले, पानमळ्या संपून बागा झाल्यात.
हं.
बागेत काय डायरेक्ट गेले की पगार चालू असतो. पहिला सहा सहा महिने वरीस वरीस शिकायला लागायचं.
हं. शिकायचा काय विषय नाही. हं.
त्यामुळं आत्ता नवीन पुढेकरी काय किंवा ते कारागीर सध्या नाहीत, त्यामुळे जुने कारागीर आहेत त्यामुळंच आता हे चालू आहे.
हं. हं.
पुढं भविष्यात कारागीर करणं हे अवघड दिसते.
हं. अ, तुमचा काय नलवडे साहेब पानमळा आहे का?
माझा स्वतःचा एक अर्धा एकर पानमळा आहे.
बरं.
गेली वडिलांच्यापासून आम्ही पण पानमळा आम्ही पूर्वी बाहेर कामाला जात होतो, आता स्वतंत्र पानमळा गाठला आहे.
हं. हं.
पूर्वी आम्ही आमची पानं पेटत जाऊन विकत होतो, त्याचा अनुभव म्हणून आम्ही स्वतंत्र इथं बाजारपेठ काढली.
हं. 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 पानमळ्यामध्ये वर्षभरामध्ये कशा पद्धतीने कामाचं नियोजन असतं?
जून ते जूनमध्ये संक्रांत झाल्यानंतर त्याच्या उतरण चालू होत्यात. उतरण झाली म्हणजे मग त्यांचं कसं खुरपण वगैरे करायची, माती टाकायची, खतं टाकायची, वेल बांधायची.
हं. हं. हं.
त्यानंतर मग खोडा चालू होतोय, परत मग असं वर्षभर चालूच राहते.
हं. ओके. अ, नलवडे साहेब, पानमळा म्हटलं की पूर्वी ताट्या असायच्या आणि त्यानंतर शेवगा, पांघरा अशी म्हणजे अ, वृक्ष लावले जायचे. आता पानमळा डायरेक्ट काटीच्या पानाचं जे वेल आहे ते काठीवर सोडलं जातं आणि पॉली हाऊसमध्ये पानमळे व्हायला. पानाच्या ज्या चवमध्ये काय फरक आहे का? पॉली हाऊसमधले पान आणि आपलं देशी पद्धतीने केलेलं पान यामधला फरक कसा आहे?
नाही, शक्यतो पॉलिहाऊसमधल्या पानाला काय अशी चव येत नाही आणि शक्यतो उन्हाळ्यात तिथं कारागीर जायला नाही म्हणतात.
हं. हं.
आपली जी जुनी पद्धत आहे तीच बरी आहे.
हं.
पण पूर्वी कसं असायचं, पानमळ तेरा चौदा पंधरा वर्षे टिकायची, त्यामुळे त्या ताटे वगैरे बांधत होती.
हं. हं.
आता ताटीची पद्धत कमी झाल्या.
हं.
आता सिडनेट वगैरे चार पाच वर्ष रान राहते म्हणताना सिडनेट वगैरे त्याच्यावर चालवल्यात.
हं.
खर्च कमी करून शेतकरी आता नफा जास्त कमवायच्या नादाला लागले.
बरोबर. प- पुर- आताचे पानमळे का टिकत नाही, तुमचं काय मत आहे?
जास्तीचं औषध वापरण्यामुळं आणि रासायनिक खताच्या वापरामुळं पाणी दूषित झाले, त्यामुळं पानमळ इथं जास्त टिकत नाही टिकत नाहीत.
हं. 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 जास्त टिकत नाही. बरोबर. पानामध्ये काय व्हरायटी आहे का? म्हणजे आपण नागवेली जी लावतो ती कोणत्या जातीची, त्यात काय व्हरायटी आहे का?
व्हरायटी आहे त्याला, जातीवंत बी, लांब कांडी, लांड्या कांड्याचं, मोठ्या कायमारचं, असे त्यात जाती आहेत.
हं. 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 हं.
आणि आपल्या जमिनीच्या पोतावर पण सुद्धा त्याचं हे राहत बऱ्यापैकी हे राहते सुधारणा.
बऱ्यापैकी. हं, हं, हं. बरोबर. अ, साहेब, आता शेवटचा प्रश्न, ही आपली जी सिद्धनाथ पान कंपनी आहे, तुम्ही शेतकऱ्यांकडून इथून पानं घेता, त्यानंतर आपला माल देशभरामध्ये जातो, कुठं जातो माल आपला?
आपण इथं लिलाव काढलो त्या काढतोय त्या टायमाला समक्ष काय गिरायक असतात ते स्वतः खरेदी करतात.
हं. हं.
काय आम्ही बॉम्बेच्या बॉम्बे ठिकाणी कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, sangli, Satara, कराड ह्या ठिकाणी पानं टाकतो आम्ही.
हं. हं. हं.
आणि लोकलचा पान आपल्याला जत भाग, उमदी भाग आणि इकडं सिंदगी, आलमेल ह्या साईडला आमची पानं जातात.
हं. हं. ओके. अ, नलवडे साहेब, शेतकऱ्यांचं जे अ, ज्यावेळेला आपल्या सौद्याला पान लावतील त्यानंतर त्यांना जे मिळणारी पट्टी आहे, ही पट्टी रोजच्या रोज दिली जाते का व- महिन्यानं, आठवड्यानं, असं काय शेड्यूल काय आहे?
एक दिवस आड आपण या इथं पट्टी देतो.
हं.
इथं बऱ्याच पान कंपनी आहेत, पण ते प्रत्येकांचं कोण आठवड्यातनं एकदा देतोय, कोण दोन दिवसातनं एकदा देतोय, असं प्रत्येकाची सेपरेट सेपरेट येते.
हं. Separate separate. Okay.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग येथील सिद्धनाथ पान कंपनीचे मालक अ, शशिकांत नलवडे साहेब. यांच्याशी आपण सध्याची पान परिस्थिती आणि मागणी आणि सध्याचं कु- पानाचं व्यवस्थापन यावरती इत्यंभूत माहिती आपण त्यांच्याकडून घेतली. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
अठ्ठ्याण्णव साठ पंच्याऐंशी एक्क्याऐंशी एक्कावन्न.
आपणास अ, काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green एफ एम नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.